हार्दिक अभिनंदन. नाशिक महानगरपालिकेचे नवीन सह आयुक्त म्हणून माननीय श्री शामगिरी गोसावी साहेब यांची झालेली नियुक्ती ही सर्व गोसावी समाजासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. साहेब, आपल्या उज्ज्वल यशाबद्दल मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या नेतृत्वाखाली नाशिक शहराचा सर्वांगीण विकास हो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. स्वागतोत्सुक शुभेच्छुक श्री कैलास गंगागीर गोसावी, गोसावी सेना अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. श्री किशोर रामभाऊ भारती, गोसावी सेना अध्यक्ष, नाशिक. श्री योगेश गोसावी, MSCB government contractor. Shri Shashikant Gosavi, contractor, Nashik road. Shri Shashibhau Raut, contractor, Nashik. तसेच सर्व नाशिक जिल्ह्यात जास्त भोसले समाज अध्यक्ष अनुप गोसावी, विजय भारती, संजय दत्त गोसावी, नाशिक रोड. सूर्यभान गोसावी, माजी अध्यक्ष, महिला कार्यकारिणी प्रतिभा गोसावी, पुष्पा गोसावी, लता गोसावी, कविता गोसावी, सर्व महिला कार्यकर्त्यांतर्फे खूप खूप शुभेच्छा.